आल्यात काय?
नाही, ते येत नाही, जाऊ द्या, चालू करा.
हो, इकडे बघा, इथे बघा, खाली आपल्याला विहीर आहे बरं का.
हा, चला.
आपण सध्या जी वास्तू पाहतोय अंधार बावडी म्हणतात याला.
हा.
अंधार बावडी म्हणजे इथे विहीर आहे.
हा. हा.
पूर्वी या पूर्ण वास्तूच्या बाजूने झाडी असती, त्यामुळे त्याची सावली खाली पडत होती.
हा.
त्यामुळे खाली पाहिल्यानंतर काय दिसायचं? अंधार, पाणी दिसत नव्हता. त्यामुळे याचं नाव दिलेलं आहे अंधार बावडी. इमारत बनवलेली आहे आदिलशाहीने. छत्रपती शिवरायांच्या अगोदर पन्हाळगड किल्ला जो होता हा विजापूर आदिलशाहीकडे होता. चौदाशे सदुसष्ट ते सोळाशे एकोणसाठ, दोनशे वर्षे विजापूर आदिलशाहीने या किल्ल्याचा राज्यकारभार पाहिलेला आहे विजापूरवरून.
हम्म.
तर पन्हाळगड किल्ला जो आहे हा आपल्या छत्रपती शिवरायांनी दोन वेळेस आदिलशाहीकडून जिंकलेला आहे.
हम्म.
पहिल्या वेळेस जिंकला होता सोळाशे एकोणसाठमध्ये, दुसऱ्या वेळेस जिंकला होता सोळाशे त्र्याहत्तरमध्ये.
हा.
असा दोन वेळेस किल्ला जिंकलेला आहे. त्यामुळे राजांचा फक्त आपल्याला इतिहास आहे, बनवलेला नाही आहे राजांनी किल्ला. हा शिवकालीन नाही आहे, हा किल्ला भोजकालीन आहे. म्हणजे हा किल्ला बनवणारे जे आदिलशाहीच्या अगोदर राजे होते, ज्यांनी या डोंगराला किल्ल्याचा आकार दिला, ते म्हणजे राजा भोज दुसरे होते. त्यांचा कालावधी जर का पाहिला तर दहाशे बावन्न ते अकराशे बारा आहे. साठ वर्षांच्या मध्ये किल्ला हा बनवलेला आहे. पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये फक्त दगड आणि मातीच्या भिंती बनवल्या गेल्या होत्या, आपली हद्द वाढवण्यासाठी, आपला प्रदेश वाढवण्यासाठी. पण ज्या वेळेला हा किल्ला आदिलशाहीकडे येतो तर त्यावेळेला आदिलशाही या किल्ल्याचं संरक्षण होण्यासाठी आदिलशाही गूळ, चुना आणि शिशाचा वापर करून हा किल्ला मजबूत बनवते. याचं कारण असं होतं की आदिलशाहीच्या कारकिर्दीमध्ये तोफा येऊन पोचल्या होत्या आणि त्यावेळेला शत्रू तोफेचा वापर करू लागला आणि त्यामुळे किल्ला संरक्षण करणे गरजेचा होता. म्हणून आदिलशाहीने चाळीस वर्षे दिले होते किल्ला संरक्षण करण्यासाठी. म्हणजे टोटल जर का बघायला गेला तर शंभर वर्षांच्या कारकिर्दीमध्ये पन्हाळगड किल्ला हा बनवलेला आहे. तर पन्हाळगड किल्ल्यामध्ये आपण आता प्रवासी कर दिला ना, पिल किल्ले पन्हाळगड असं नाव वाचला.
हम्म.
इथं पूर्वी आपल्या किल्ल्याचा चार दरवाजा नावाचा गाफील दरवाजा होता. आपल्या किल्ल्याचा जो मुख्य दरवाजा आहे हा पूर्व दिशेला नसून तो पश्चिम दिशेला आहे, जिथून आपले राजे गडामध्ये यायचे. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती तारा राणी या तिघांनी सुद्धा आपल्या पन्हाळगड किल्ल्याचा राज्यकारभार पाहिलेला आहे. तर जिथून आपले राजे आले तो म्हणजे पश्चिम दरवाजा, पण तुम्ही जिथून आला तो पूर्व दरवाजा, जिथं पावती दिली.
हां.
तर ज्या वेळेस ब्रिटिशांच्याकडे किल्ला गेला एक नोव्हेंबर अठराशे चव्वेचाळीस, तर त्यावेळेला तो गेट फोडून किल्ल्यामध्ये रोड केलेला आहे सध्या. त्यामुळे आपली गाडी किल्ल्यामध्ये फिरते.
अठराशे चव्वेचाळीस.
एक नोव्हेंबर अठराशे चव्वेचाळीस ब्रिटिश राजवट.
अठराशे अठराला त्यांनी हे केलं ना, सगळं सगळे किल्ले घेतले होते आपल्यापैकी अठराशे.
काय हा अठराशे चव्वेचाळीसला आला त्यांच्याकडे पन्हाळगड किल्ला.
तिथनं सुरुवात झाली हो.
हा अठराशे अठरा पासून सुरुवात झाली किल्ले घ्यायला, बरोबर आहे की?
म्हणजे अठराशे अठराला त्यांनी सगळे घेतले जवळपास. बरं, हा.
ह्यात विष बाधा काहीतरी केलती ना.
अठरा दोन दोन मिनटं दोन मिनटं थांबा की सांगतो की तर ब्रिटिशांनी तो दरवाजा फोडला आणि किल्ल्यामध्ये रोड बनवला.
हा हा बरं, हा.
याचं कारण असं होतं की छत्रपती शिवराय पन्हाळगड किल्ल्यामध्ये आले, ज्या ठिकाणी थांबायचे, जिथं आपल्या राजांचा छोटासा महल होता, तो गडावरील बालेकिल्ला. मग बालेकिल्ल्यामध्ये राजांचा वास्तव्य होता. त्यामुळे राजांचा इतिहास संपवण्यासाठी ब्रिटिशांनी राजांचा महल फोडला पहिला. आणि महल ज्या वेळेला फोडला गेला तर त्यावेळेला महलामध्ये थोडाफार मौल्यवान वस्तू सापडल्या. त्यावेळेस त्यांच्या गाडीमधून गडाच्या बाहेर घेऊन दरवाजा होता, अठराशे चव्वेचाळीसला फोडला.
दरवाजा अठराशे चव्वेचाळीसला पडला.
होय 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 दरवाजा अठराशे चव्वेचाळीसला फोडला. हो. पहिल्यांदा किल्ल्याची पाहणी आल्यानंतर जी वास्तू आपल्या नजरेपुढे दिसते ती म्हणजे आदिलशहाकालीन चौदाशे एकोणनव्वद अबू युसुफ या नावाचा कारागीर होता. या कारागिराने या वास्तूची रचना केलेली आहे. रचना अशी आहे की ज्या वेळेला ही वास्तू किल्ल्याच्या बाहेरून पाहतो तर त्यावेळेला तटबंदीच्या बाजूस असलेला शत्रूवर नजर ठेवण्यासाठी बुरुज दिसतो आणि आतमध्ये आल्यानंतर माहिती होतं की एक मजली इमारत जमिनीवर बनवलेली आहे, ज्या ठिकाणी पहारेकरी आहे. त्यामुळे शत्रू देखील या ठिकाणी आला तर एक मजली इमारत पाहून निघून जायचा आणि याच्या खाली असणारी विहीर ही सुरक्षित राहायची. तर गडामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत प्रत्येक गडावर. पहिली गोष्ट असणार आहे पाणी, दुसरी असणार आहे दारुगोळा आणि तिसरी असणार आहे धान्य. या तीन गोष्टी जर का किल्ल्यामध्ये पुरेपूर असतील, याची सुरक्षता होईल तरच किल्ला हा संरक्षण होणार आहे. मग त्यामुळे शत्रू जर का किल्ल्यावर येईल, किल्ल्यामध्ये जी फौज असायची संरक्षणासाठी, तर ही सोप्या पद्धतीने कमी करणे म्हणजे गडावर येणे आणि पाण्यामध्ये विषबाधा करणे. मग पाण्यामध्ये जर का विषबाधा केली गेली तर गडावरील इतर फौजेला सुरक्षित असा या ठिकाणी पाणी दिला जायचा. म्हणून शत्रूच्या नजरेतून विहिरीचं संरक्षण केलेलं आहे, म्हणून याचं नाव अंधार बावडी आहे. इतर जर का तुम्ही विहिरी गडामध्ये बघितल्या तर तुम्हाला बाहेर भागामध्ये ओपन परिसरामध्ये दिसणार आहे, पण एकमेव अशी विहीर आहे की जी सुरक्षित दिसते, आपल्याला समोरून पाहता येत नाही आहे. विहीर सोडली की विहिरीच्या वर बघा जो चौथरा आहे ना, तर तिथं आपल्याला जशी रिकामी जागा दिसते, पण ती ॲक्च्युली रिकामी जागा नाही आहे. तिथं एक छोटासा चोर दरवाजा आहे. शत्रू ज्या वेळेला गडाला वेढा देतो आणि ज्या वेळेला आपली पूर्ण फौज किल्ल्यामध्ये घेऊन येतो तर त्यावेळेला जो पश्चिम दरवाजा आहे इथून त्याची फौज आतमध्ये प्रवेश करेल दरवाजा फोडल्यानंतर. त्यावेळेला त्या गनिमला जर का पहिला परिसर असेल तो म्हणजे हाच असणार, किल्ल्याच्या दरवाजाच्या उजव्या बाजूस किंवा डाव्या बाजूस. मग त्यामुळे शत्रू जर का इथे येईल तर त्याला इथं असणारी जी फौज आहे ही युद्ध करू शकली नाही तर शत्रूपासून स्वतःचा बचाव तर करू शकते ना, म्हणून त्यांना इथून किल्ला सोडण्यासाठी चोर दरवाजा आहे.
कुठं कुठं
बाहेर बाहेर तटबंदीच्या बाहेर चोर दरवाजा आहे तिथं, त्या त्यावर
इथं इथं दरवाजा, तो दरवाजा तो चौथरा.
झाकलंय तो
नाही ना, चौथरा नव्हे, डाव्या साईडला आहे.
इकडं आहे का?
हा हा पायवाट आहे. बाहेर समोरचा जो ठिकाण आहे हा पहारेकऱ्यांना उभारण्यासाठी आहे. पहारेकरी इथं समोर दिसले की शत्रू जवळ येणार नाही यांना घाबरून, आणि जरी समजा तो जवळ येण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा या ठिकाणी असणारे पहारेकरी तो जवळ येण्या अगोदरच त्याला मारला जायचा, म्हणजे त्याच्यावर हमला पहारेकरी उभे असायचे, कारण शत्रूपासून हे दोन ग्राउंड फ्लोअर सुरक्षित ठेवायचे आहेत. आणि वर बघा जो शिलालेख दिसतो ना, आपण जो किल्ला पाहतो हा पन्हाळगड किल्ला आदिलशाहीकडे होता. आणि आदिलशाहीच्या कोणत्या राजाने हा किल्ला बनवलेला आहे, कोणत्या सालामध्ये बनवलेला आहे आणि या परिसराचा राज्यपाल कोण होता कोण होता हे या शिलालेखमध्ये लिहिलेलं आहे.
शिलालेखाच्या बाजूला थोडा एक गॅप सोडून ह्या बाजूला आणि त्या बाजूला.
ते
हा हा, ती दिसती ती, हा ती.
ते बदक आहे, बदक, मोर मोर मोर, हा मोर.
बरं, मग त्याचं काय आहे? हे काय आहे का बरं ते?
अहो का आदिलशहा जो होता तर त्यांचं तुम्ही कोणताही जर का बांधकाम बघितला तर त्या ठिकाणी तुम्हाला मोर दिसणार किंवा हत्ती दिसणार.
हां हां हां.
हे त्यांचं आदिलशाहीचा प्रतीक आहे. त्यामुळे हे मोर दिसतो बघा दोन्ही बाजूला, त्यामुळे पुढे गेल्यावर दिसणार.
त्याच्यावर त्याच्यावर आदिलशहानं बांधले असं बाकी किल्ले ओळखायचं का?
कुठलाही किल्ला जावा तुम्हाला मोर ह्यो डिझाईनला पाहिजे आणि हत्ती हा पाहिजे.
हत्ती.
हा दाखवतो मी नंतर तुम्हाला दाखवतो, हा क्लिअर. दरवाजाची बिजागरी आहे. हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे की जिथून आपले राजे किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहे. तीन दरवाजा तीन पद्धतीने बनवलेला मजबूत दरवाजा. शत्रू ज्या वेळेला किल्ल्याला वेढा देईल तर त्यावेळेला किल्ल्याचा लाकडी दरवाजा फोडण्यासाठी तोफ गोळे मारणार. मग ज्या वेळेला शत्रू तोफ गोळे लाकडी दरवाजा फोडण्यासाठी खालून मारणार आहे तर त्यावेळेला त्याला तोफ गोळे लाकडी दरवाजावर निशाणे लावणे म्हणजे ही अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे लाकडी दरवाजा सहजासहजी साधणे हे त्याच्याकडून होणार नाही. म्हणून ज्यावेळेला तोफ गोळे खालून येणार त्यावेळेला निशाणे चुकून बाजूच्या दगडांच्यावर बसले जायचे आणि ही इमारत कोसळत होती. त्यामुळे पहिला दरवाजा जो आहे हा सुरक्षित राहण्यासाठी हेमाडपंथी बनवलेला आहे. पहिला जर का फोडला गेला तर दुसरा जो आहे तो गुळ आणि चुन्यामध्ये बनवला. दुसरा देखील फोडला गेला तर तिसरा जो शत्रूला फोडता येणार नाही त्यामुळे सर्वात भक्कम शिशामध्ये बनवलेला आहे. दोन दगडांच्या मध्ये जर का बघितलं तर आपल्याला शिसं पाहायला भेटतं. तर आपण आता आतमधून बाहेर जात आहोत, त्यामुळे किल्ल्याचा जो प्रतीक आहे, किल्ल्याच्या दरवाजाचा जो आपल्याला ओळखण्याची खूण जी दिसते ती म्हणजे ही बिजागरी दिसते का? हा, याच्यामध्ये दरवाजा फिरतो. आता लाकडी दरवाजे नाही आहे, पण ज्याच्यामध्ये दरवाजा आपण अजून सुद्धा लावू शकतो, म्हणजे अडकवू शकतो, ती जागा म्हणजे ही बिजागरी दिसते आपल्याला. तर हा तिसरा दरवाजा दोन दगडांच्या मध्ये शिस आहे, ठीक आहे. गडावर प्रवेश करत आहेत. तर त्यावेळेस राजांना घेण्यासाठी आपले गडाचे किल्लेदार यायचे आणि राजांची ओवाळणी करून राजांचं स्वागत करण्यासाठी फुलांचा वर्षाव करायचे आणि मग राजांना इथून बालेकिल्ल्यात घेऊन जायचे.
विष्णू गाभारा.
हा विष्णू गाभारा. तर पहिल्यांदा त्र्यंबक भास्कर हे राजांना घेण्यासाठी आले होते.
हा मित्रांनो विष्णू गाभारा आहे आणि हा वरती जो भाग दिसतोय तो नगारखाना आहे. अं, ह्या ठिकाणी मित्रांनो विहीर आहे, पाच फूट पाणी असणारी. विषबाधा वगैरे होऊ नये म्हणून ही आतमध्ये ठेवलेली होती. हा विष्णू गाभारा, हा नगारखाना आणि ही पाच फूट असणारी विहीर आणि बाहेर पाहिलेली आपण संरक्षित विहीर. हे मित्रांनो बांधकाम पहा.
उन्हाळ्यामध्ये पाणी असायचं.
चला मित्रांनो या दरवाज्यातून आज जाऊ.
याला शरब मध्ये
एक झाला, दोन, तीन वाटायचे. तर त्याच्यामध्ये बनवलेला हा दरवाजा आहे. जर का तुम्ही इतर किल्ले बघितले तर तुम्हाला गोल चुन्यामध्ये दिसणार आहे. तर हा दुसरा आणि त्याच्या पुढे बघा पहिला तो माणसांची आहे.
तो पहिला दरवाजा, हा दुसरा आणि तो तिसरा.
दोन दगडांच्या मध्ये काही सुद्धा नाही. दगडांना लागू म्हणून दगडामध्ये दगड अडकवलेले आहे. तो जर का फोडला तर दुसरा, दुसरा जर का फोडला तर तिसरा फोडणे अशक्य आहे.
अं, हा पहिला दरवाजा तो सुरुवातीला माणसं आलेले, त्यानंतर हा दुसरा आणि हा तिसरा दरवाजा. म्हणजे शत्रूंनी जर पहिल्यांदा हा दरवाजा फोडला तर त्यानंतर दुसरा दरवाजा आणि दुसरा दरवाजा जर फोडला तर त्यानंतर हा तिसरा दरवाजा असावा म्हणून हे केलेलं आहे. चला मित्रांनो पुढे जाऊयात. गाईडचं थोडं ऐकून तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगेल. या ठिकाणाहून एक वरती जातोय.
गड हा इतका जाड दरवाजा असायचा, शत्रूला फोडायचा असतो हा लाकडी दरवाजा खालून, पण खालून जो गोळा येतो ना तो याच्यावर लागणे कोपऱ्यात.
नव्वद
दोन दगडांच्या मध्ये काही वेगळं नाही आहे. ची कारकीर्द जी होती ही मोडून काढली आणि राजे पन्हाळगड किल्ला जिंकतात. तर त्यावेळेला आदिलशाहीने पन्हाळगड किल्ला परत मिळवण्यासाठी, पन्हाळगड किल्ला जिंकण्यासाठी जो सरदार पाठवला होता त्याचं नाव सलाबत खान म्हणजे सिद्धी जोहर होतं. तर सिद्धी जोहरचा जो वेढा आहे तो पन्हाळगड किल्ल्याला प्रसिद्ध आहे. तर सिद्धी जोहर अफजल खानचा मुलगा फजल खान, त्यानंतर त्यानंतर लाकडी दरवाजा फोडण्यासाठी तोफ गोळे मारले. तर लाकडी दरवाजाची निशाणी चुकली आणि वरच्या दगड फुटली. मध्ये बघा दगड फुटलेला दिसतो, असाच बघा इथं कोपऱ्याला फुटलेला आहे आणि तिकडे वर बघा मोठा होल दिसतो ना तो. तर अशा तोफ गोळ्यांचा मारा सिद्धी जोहरने केला होता लाकडी दरवाजा फोडण्यासाठी, पण फेल गेला, त्यामुळे दरवाजा सुरू आणि आपल्याकडे जितका दारुगोळा होता शत्रूची कोणतीही हालचाल झाली पुढे सरकायला लागला की त्वरितच आपले मावळे सैनिक वरून तोफ गोळ्यांचा हमला करायचे. ही व्हाईट बिल्डिंग दिसते का? त्याच्या पुढे बघा ती झाडी दिसते का? हो का, ही या बाजूला ही पूर्ण वाघवीची टेकडी. त्या पूर्ण परिसराचं नाव वाघवीची टेकडी. हा जो दिसतो ना, हा याचं पूर्ण नाव वाघवीची टेकडी. तर या व्हाईट बिल्डिंगच्या पुढे शेत जमीन दिसते का, झाडी ही, त्याला म्हणायचं वाघवीची टेकडी, सिद्धी जोहर.
वाघवीची टेकडी.
वाघवे मी सांगतो ते तर ऐका, मी सांगतो ते ऐका. वाघवीची टेकडी म्हणजे सिद्धी जोहर, वाघबीळची टेकडी म्हणजे फजल खान आणि वारणीची टेकडी म्हणजे मसूद. तिघांनी तीन दिशा जायचे ज्या माळावरून तो म्हणजे हा कोकण माळ. त्यामुळे या दरवाजाचं नाव कोकणी दरवाजा आहे.
या दरवाजाचं नाव कोकणी दरवाजा.
आता थोडं मागे पठार आहे बघा, ज्याचं नाव आहे मसाईचे पठार. मसाई देवीचं मंदिर आहे. नऊशे छत्तीस एकर परिसर आहे. ज्या वेळेला राजांना घेऊन आपले मावळे बाहेर पडले ना उत्तरेच्या मार्गाने, त्यावेळेला पश्चिम म्हणजे मसाई पठार याच्यावरून राजांची पालखी घेऊन खांद्यावर धावले ना मावळे आपले, ती ही जागा आहे. त्यामुळे अजून सुद्धा जे ह्याला जातात ट्रेकिंगला ते या पठारांच्या वरून जातात.
हम्म.
उजव्या साईडला बघा मोठा कडा दिसतो, उंच उंच, तिथून साठ मावळे आले आणि दोनशे चाळीस मावळे पूर्व दिशा, तुम्ही ती पावती दिली ना त्या दिशेला गडामध्ये सूर्यास्तानंतर सहा नंतर दरवाजा बंद केला की उशिराने येणारा जो मावळा आहे तो खिडकी खाली यायचा.
हम्म.
दोरखंड सोडा असं म्हटला की आतला मावळा तुम्हाला सांकेतिक भाषा विचारणार, पासवर्ड बरोबर असेल तर तो दोरखंड येणार, बरोबर नसेल तर तो येणार नाही. शत्रूला पाहिल्यानंतर खिडकी वाटली जावावी आणि चोर दरवाजाचं संरक्षण व्हावं म्हणून तो
तर चला मित्रांनो, अजून बघूयात गाईड काय काय सांगतात ते. आवाज थोडासा येणार नाही.
सतराशे आठ मध्ये तारा राणीने बनवलेला आहे आणि मध्ये गणपती आणि खाली जे आहे ना ती लॅटिस डिझाईन आहे, म्हणजे मुघल आर्ट आहे खाली समोर. आणि हा नगारखाना आहे वर, ते पडत होतं म्हणून विटा मागून लावल्या.
हे तीन नंबर दरवाजावरच हे आहे.
आतमध्ये दिसतात बघा किंवा तत्वाने लावलेली आहे, पण रिपेरिंग काय होत नाही.
याच्यावरती सिंह, हत्ती आणि गणपती आहे.
शिष्य भरलेले आहेत मित्रांनो याच्यामध्ये.
ते बा पूर्ण आतला तिथे आहे, इथे आहे.
हो, ह्या ठिकाणी बघा शिष्य भरलेला आहे. मारुतीचं मंदिर आहे. आता ह्या किल्ल्यातून मित्रांनो आपण आता इकडे चाललेलो आहे आतमध्ये. आता आत जाऊयात, आतमध्ये पाहूयात. आता गाडीतून पण चाललेलो आहे वर. तीन दरवाजानंतर आतमध्ये आलेलो आता रायगडमध्ये. आता मित्रांनो आतमध्ये जाऊन पाहूयात पन्हाळगड. ते आपण तीन दरवाजे पाहिले, एक विहीर पाहिली, छोटीशी विहीर पाहिली. आता आतमध्ये जाऊन पाहूयात.
आणि राईट साईडला एक दोन दोन मिनिटाच्या अंतरावर आहे.
गडावरील हा बालेकिल्ल्याचा ठिकाण आहे. गडावरील जो बालेकिल्ला आहे तो अकरा एकर तेहतीस गुंठ्यामध्ये आहे, म्हणजे जवळपास बारा एकर समजा हा बालेकिल्ला.
कुठला समोर जागा आहे.
तर मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की जिथं राजे आपले गडावर आले की थांबायचे तो म्हणजे हा बालेकिल्ला परिसर. ज्यावेळेला ब्रिटिश आले त्यावेळेला तो ब्रिटिशांनी हा महल फोडला. राजांचा इतिहास संपवण्यासाठी राजांचा महल आपल्याला पाहायला भेटत नाहीये. पण समोर जी वास्तू आहे ही धान्याची कोठारे आहेत, ही त्यांच्या उपयोगात होती म्हणून त्यांनी ही ठेवली. तर बालेकिल्ला, बालेकिल्ल्याच्या सौराती आपल्याला ही तटबंदी आहे समोर. हो का? ही ही तटबंदी आणि तटबंदीच्या बाहेर इथं खंदक होती बरं का.
खंदकाचा वापर काय?
खंदक म्हणजे हो का, आता हा परिसर किती अकरा एकर बरोबर.
हा
अकरा एकरच्या बाजूने अशी चर करायची कॅनल टाईप, समजा एक पंचवीस फूट तीस फूट खाली आणि अठरा फूट वीस फूट रुंद असते.
हा हा
आणि याच्यामध्ये पाणी सोडायचं, पाण्यामध्ये मगर सुसर सोडायचे, मग त्याच्यामध्ये कमळाच्या वेली वगैरे असायच्या.
हा.
समजा शत्रू आला तर जंप तर काही करू शकत नाही, पण त्याच्यात उतरला गेला की त्या वेलींच्यामुळे तो अडकला जातो आणि जे मगर सुसर आहेत त्या तिथं त्याला मारणार. मग त्यामुळे बालेकिल्ल्याचा हा संरक्षण होतो ना, मग त्यामुळे हे खंदक होते. आणि येण्या जाण्यासाठी जो मार्ग वापरला जायचा, हा जो दगडाचा पिलर दिसतो ना, या ठिकाणी दोन्हीकडे दोरखंडाला साकव बांधला जायचा. माहित आहे तो म्हणजे शत्रू ज्या वेळेला किल्ल्याचा मुख्य दरवाजा फोडून बाले किल्ल्यामध्ये हमला करण्यासाठी येईल तर त्यावेळेला पहिला त्याला सुरक्षा असणार खंदक, दुसरी सुरक्षा असणार भिंत आणि तिसरी सुरक्षा असणार ही जी रिकामी जागा आहे या ठिकाणी असणारी आपल्या किल्ल्याची फौज. तर त्यापैकी पन्नास टक्के फौज बाले किल्ल्यात असते आणि पन्नास टक्के फौज बाहेर जे बुरुज आहेत ना तर त्या बुरुजांच्यावर उभी असते. मग त्यामुळे हा तो बालेकिल्ला परिसर. शेवटचं जे युद्ध होतं किल्ला जिंकण्यासाठी तो ठिकाण म्हणजे बालेकिल्ला, कारण जोपर्यंत बालेकिल्ला येत नाही त्यावेळेपर्यंत किल्ला येत नाही. त्यामुळे मेन हा बालेकिल्ला, याचं संरक्षण जास्त होणार. छत्रपती शिवराय सिद्धी जोहरच्या वेड्यामध्ये अडकले तर त्यावेळेला जिथं राजांचा आराम करण्याचं ठिकाण होतं तो हा बालेकिल्ला. तर महत्वाचं ठिकाण बालेकिल्ला.
हो साहेब.
हे धान्याची कोठार आहेत मित्रांनो.
आणि तिथे हाय कट्टा राहिलाय, ती लावतो की.
हा, मग मी ती विचारतोय.
जरा दम काढ जरा.
हे असं असतं बघा.
अंबरखाना याचं नाव आहे. समोरील जर का तुम्ही शेप बघितला तर तुम्हाला अंबारीसारखा दिसणार आहे या वास्तूचा. आणि खाना म्हणजे धान्य ठेवण्याची ठिकाणे, धान्याची कोठारे. तर तीन धान्याची कोठारे आहेत. मध्ये ज्या पायऱ्या दिसतात याच्यावर आपले पहारेकरी उभे असायचे बरं का, गोदामाच्या संरक्षणासाठी. आणि ज्या वेळेला धान्य साठा आणला जायचा तर त्यावेळेला धान्य साठा जो आणला जायचा तो सुरक्षित कालावधी म्हणजे पावसाळा होता. पावसाळ्यांच्या दिवसामध्ये जनतेकडून सुरक्षाचा कर म्हणजे शेतसारा किल्ल्यामध्ये आणला जायचा. तर पखाली असायच्या धान्याच्या वाहतूक करायला, आणि त्यावेळेला ज्या पखाली येणार तर त्यावेळेला या पखाली इथून आपला मावळा वर घेऊन जायचं. कारण जर का आपण बघितलं तर धान्य साठा गोणीमध्ये आपल्या सध्याच्या काळात ठेवला जातो, पण पूर्वी धान्य साठा हा गोणीमधून फक्त वाहतूक केली जायची, ठेवला जायचा नाही. कारण सोप्या पद्धतीने शत्रू चोरी करणार आहे हमला केला तर. त्यामुळे धान्य साठा सुरक्षित राहण्यासाठी पूर्ण इमारत ही भरली जायची. आता तुम्ही रायगडला गेलता, रायगडला तुम्ही गोदाम बघितले बरोबर, तसेच गोदाम आहेत पण वर आहेत. ते कुठं होते? खाली होते ना, हे वर आहेत बरोबर ना.
हा, जमिनी जमिनी.
मग त्यामुळे हे गोदाम तीन गोदाम आहेत, वेगवेगळा धान्य साठा ठेवला जायचा. सांगणार की अडीच हजार फौज एक वर्ष खाते, भात येणार आहे सतरा हजार खंडीचा. वरी माहित आहे? वरी वरी यायची तीन हजार खंडीची आणि नाचणी यायची पाच हजार खंडीची. टोटल पंचवीस हजार खंडीचे तीन गोदाम आहेत. एक वर्ष युद्धासाठी हे तिन्हीच्या तिन्ही भरले जायचे पावसाळ्यांच्या दिवसामध्ये.
एक, दोन आणि पलीकडे तीन. तर चला मित्रांनो, अजून पुढे पाहूयात.
पुढच्या वेळी दरवाजा फोडून काढायचा ना, तेवढी इमारत खाली आहे.